सद्गुरूंच्या आदेशाने व गुरुतत्व सेवक यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक 26/2/2025 रोजी सोमेश्वर महादेव मंदिर, वाकी ब्रु.गावठाण येथे महाशिवरात्री महोत्सवाच्या निमित्ताने महाअभिषेक, महाप्रसाद, अन्नदान, दिवसभर सेवेची तयारी करून शिवपिंडीवर महाअभिषेक व महादेवाला त्यांच्या आवडीचे बेलपत्र वाहून शिवपूजन करण्यात आले. होमहवन तसेच श्री शिवलीला अमृत कथासार 11वा अध्याय चे वाचन, श्री क्षेत्र गावठाण महिला मंडळ व मुलींचा हरिपाठ, हळदी कुंकू समारंभ, रात्री भजन स्वानंद महिला भजन मंडळ वर खुले पिरवाडी यांचे सुंदर भजन. तसेच महाशिवरात्री महोत्सवाला वाकी पंचक्रोशीतील नामवंत व्यक्ती तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावठण ग्रामस्थ तसेच गावठण महिला मंडळ, नवतरुण क्रीडा मंडळ, गावठण मुंबई महिला मंडळ यांनी सोमेश्वर मंदिराला महाशिवरात्रीनिमित्त खूप लाख मोलाचे सहकार्य केले. महाशिवरात्री महोत्सवाला सूत्रसंचलन श्री संदीप विश्राम कदम यांनी केले आणि सोमेश्वर महादेव मंदिराकडून सर्व भाविकांचे तसेच देणगीदार व अन्नदात्याचे आभार प्रदर्शन सोमेश्वर परिवाराकडून करून कार्यक्रमाचा समारोप केला.
कृष्ण कृष्ण हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम राम राम.
Bureau report, Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.